नमस्कार, मी अशोकराव टाव्हरे, अध्यक्ष कळमोडी पाणलोट विकास संस्था, तसेच सामाजिक क्षेत्रात लेखन क्षेत्रात कार्यरत आहे. आम्ही या ठिकाणी आमचा दुसरा जो महत्त्वपूर्ण विषय आहे कळमोडी उपसा योजना. एकोणीसशे सत्त्याण्णव साली कळमोडी प्रकल्प शासनाने घोषित केला. तो प्रकल्प घोषित केल्यानंतर कळमोडी धरण बांधून झालं आणि कळमोडी धरणाची जी पाणी वापर क्षमता आहे ती एक पॉईंट चौऱ्याण्णव टी एम सी आहे आणि त्यातील एक पॉईंट शून्य सात टी एम सी पाणी चासकमान धरणासाठी राखीव ठेवलं आणि शून्य पॉईंट सत्त्याऐंशी टी एम सी पाणी जे आहे कळमोडी योजनेला दिलं जाईल असं घोषणा शासनाने केली. आणि त्यामध्ये खेड तालुक्याच्या पश्चिम भागातील मिरजेवाडी, कडधे, पापळवाडी या भागातील सोळाशे पंचवीस हेक्टर क्षेत्र व आंबेगाव तालुक्यातील सातगाव पठार भागातील चौतीसशे चाळीस हेक्टर क्षेत्र अशा पाच हजार पासष्ट हेक्टर क्षेत्रासाठी ही योजना प्रस्तावित होती. परंतु नंतर दोन तालुक्यातील लोकप्रतिनिधींच्या वादामध्ये ह्या योजनेचा फियास्को झाला आणि दहा ते बारा वर्ष ह्या योजना जी आहे तिचं पूर्ण काम रखडलं, निधी परत गेला. त्यानंतर दोन हजार एकोणीसपासून निवडणुका जवळ आल्या की लोकप्रतिनिधी घोषणा करायचे, कळमोडीचं पाणी येईल, त्याप्रमाणे मंत्रालयात बैठका झाल्या. जलसंपदा राज्यमंत्री विजय शिवतारे यांनी दोन हजार हेक्टर वाढीव क्षेत्राचं सर्वेक्षण घोषित केलं. के केंदूर पाबळपर्यंत खेड तालुक्याच्या पूर्व भागातील गाव आणि शिरूर तालुक्यातील केंदूर पाबळपर्यंतची गावं जोडण्याचं ठरवलं, सर्वेक्षणही झालं आणि दिनांक चार दोन दोन हजार वीस रोजी तांत्रिक बाबींच्या आधारे शासनाने ह्या वाढीव गावांची मान्यता नाकारली आणि मी स्वतः पुढाकार घेऊन ती सर्व कागदपत्र मिळून तिन्ही तालुक्यापुढं आणलं की ही गावं वगळली. ना आमच्या खासदाराला माहीत होतं, ना आमच्या आमदाराला माहीत होतं, ना माजी खासदारांना माहीत होतं की ही गावं वगळली आणि ती समाजापुढं आणली म्हणून माझ्यावर सुद्धा अनेक खोटे गुन्हे दाखल करण्याचे प्रयत्न झाले, मला आयुष्यातून उठवायचा प्रयत्न झाला, परंतु न डगमगता मी लढत राहिलो. आणि त्यानंतर जलसंपदा मंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे न्यायाची मागणी केली. त्यांच्या आदेशानुसार पुणे येथे पुणे पाटबंधारे प्रकल्प मंडळाने बैठक घेतली आणि अनेक वेळा आम्ही निवेदन आंदोलनाद्वारे पाठपुरावा केला आणि आता खेड तालुक्याच्या पूर्व भागातील बाराशे बावन्न हेक्टर क्षेत्र जे आहे हे कळमोडी योजनेला जोडण्याचं प्रस्तावित केल्याचं मला दोनच दिवसापूर्वी भामा आसखेड विभागाचे कार्यकारी अभियंता करे साहेबांनी सांगितलं. म्हणजे ही बाब आनंदाची आहे, परंतु ही गावं जोडली जात असताना त्यासाठीची जी कार्यवाही आहे, सुप्रमा असेल, तांत्रिक बाबींची मान्यता असेल, ही तातडीने पूर्ण केली जावी आणि कळमोडी योजनेला निधी तातडीने देऊन कामास सुरुवात होई आणि दोन वर्षामध्ये हे कळमोडीचं पाणी शेतकऱ्यांना यावं अशी आमची या ठिकाणी आग्रही मागणी आहे. आणि त्यासाठी आम्ही जलसंपदा मंत्री व जलसंपदा सचिव यांच्या भेटी मागितलेल्या आहे आणि जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही.